नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, एक नवीन जाहिरात आलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी पदभरती प्रक्रिया, जिल्हा नंदुरबारची. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यासाठी पदभरती प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. पहा, तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे कंत्राटी व करार पद्धतीने मानधन तत्वावर खालील पदासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर पहा, ही जी वॅकन्सी आहे हे आरोग्य अभियानांतर्गत नंदुरबार जिल्ह्यासाठी आहे. तर पहा, हे काही पद दिलेले आहे. पोस्ट ऑफ नेम, तर नेम ऑफ the post आहे. पहा, एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे. कॅटेगरी वाईज तुमचं इथं सिलेक्शन असणार आहे आणि तुमचं पर मंथ तुम्हाला किती मिळणार आहे ते सगळं डिटेलमध्ये इथं दिलेलं आहे. पहा, नेफ्रोलॉजिस्ट एक पोस्ट आहे. DM nephrology हे तुमचं क्वालिफिकेशन झालेलं पाहिजे. आणि कॅटेगरी वाईज म्हणजेच SCची एक पोस्ट आहे आणि ओपनची एक पोस्ट आहे. कार्डिओलॉजिस्ट एक आणि नेफ्रोलॉजिस्टची एक आहे. आणि यासाठी एज्युकेशन DM cardiologist तुमचं असायला हवं. पहा, तुम्हाला इथं तुम्हाला मंथली 1,25,000 इतकं तुम्हाला मंथली वेतन मिळणार आहे. खूप चांगलं. जरी इथं कंत्राटी व करार पद्धतीने मानधन असेल तरी तुम्हाला इथं पेमेंट वगैरे चांगलं आहे. पहा, त्यानंतर गायनाकॉलॉजिस्ट पहा. गायनाकॉलॉजिस्टसाठी MD, MS, DGO, DNB with MCI registration तुमचं असायला हवं. तर यामध्ये सुद्धा SCचे 3, STचे 8, VJAचे 1, NTB 1. तर एवढं इथं वॅकन्सी 8 पदं आहेत दिलेले. बा इथं तुम्हाला मानधन जे आहे 75,000, फुल टाईम तुमचं वर्क असणार आहे आणि on call basis, event basis या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आणि त्याला वेगळे 6,000 पर केस असं दिलेलं आहे. OPD, ANC, PNC, checkup हे सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला पर 50 रुपीज केस मिळणार आहे आणि त्याचबरोबर मॅक्झिमम अलोवेबल लिमिट 2,000 पर डे असणार आहे. तर हे तुमचं अशा प्रकारे तुमचं इथं मानधन भेटणार आहे. Assistant delivery 1,500, other major surgery 4000, other minor surgery 2000, या सगळ्या गोष्टी असं असणार आहे. त्यानंतरचं पोस्ट आहे पहा पॅडियाट्रिशियन. तर इथं पॅडियाट्रिशियनसाठी तुम्हाला 15 वॅकन्सी असणार आहे. तिथं 75 तुम्हाला मानधन असणार आहे. त्यानंतरचं पहा ॲनेस्थेटिस्ट. इथं तुम्हाला MD तुम्हाला असायला पाहिजे. पहा, हे काही पोस्टसाठी तुम्हाला डिटेलमध्ये तुम्ही इथं पॉज करूनसुद्धा पाहू शकता. त्यानंतर आहे मग रेडिओलॉजिस्ट. यासाठी सुद्धा तुम्हाला इथं 75,000 एवढं तुम्हाला इथं मानधन भेटणार आहे. इथे तुम्हाला 400 आणि एक्सरेचे 50, CT स्कॅनचे 400 पर केस असणार आहे. त्यानंतर पहा फिजिशियन कन्सल्टंट मेडिसिन, ह्याचे सुद्धा तुम्हाला इथं 75,000 तुम्हाला पर मंथ भेटणार आहे. MD medicine DNB with MCI registration हे तुमचं झालेलं पाहिजे. त्यानंतर पहा ENT surgeon MS, पहा MS ENT DORL DNB with MCI registration, 75 तुम्हाला इतकं मानधन असणार आहे. त्यानंतर पहा सायकास्ट्रिकसाठी एक पोस्ट आहे. तिथेसुद्धा तुम्हाला 75 एवढी मानधन भेटणार आहे. त्यानंतर पहा मेडिकल ऑफिसर MBBS 38 post आहे. SC 4, ST 4, VJA 1, NTC 2, NTD 1, SBC 1, OBC 6, EWS 4, SEBC 4, ओपनचे 11 असे तुम्हाला 38 पोस्ट आहे आणि 60,000 एवढं तुम्हाला मानधन भेटणार आहे. त्यानंतरचं पोस्ट पहा डेंटल सर्जन, याचे सहा पोस्ट आहेत. BDS with 2 year experience, MDS without experience तुम्हाला असायला पाहिजे. तर STचे दोन, VJAचे एक, OBC एक, EWS एक, SEBC एक असे इथे तुम्हाला मानधन 30,000 एवढं तुम्हाला मानधन भेटणार आहे. त्यानंतरची पोस्ट आहे वैद्यकीय अधिकारी आयुष UG, एक post, BMS with MCI registration, STचे एक पोस्ट आहे आणि तुम्हाला 28,000 एवढं तुम्हाला इथं वेतन भेटणार आहे. वैद्यकीय अधिकारी BMS RBSK पुरुष, म्हणजे इथं तुम्हाला पाच पोस्ट असणार आहे. BMS with MCI registration पाहिजे. VJ एक, NTB एक, ओपनचे तीन असे 28,000 तुम्हाला इतकं मानधन भेटणार आहे. त्यानंतर पहा वैद्यकीय अधिकारी BMS RBSK सात, इथे तुम्हाला SCचे दोन, NTC एक, NTD एक, EWS एक, SEBC एक, ओपन एक आणि 28,000 तुम्हाला मानधन असणार आहे. त्यानंतर BAMS पाच असणार आहे तुम्हाला पोस्ट, 28,000 मानधन असणार आहे. SCची एक, STची एक, VJAची एक, ओपनचे दोन असं तुम्हाला पोस्ट आहे. त्यानंतर पहा, हॉस्पिटल मॅनेजर एक, DEIC manager एक. याला तुम्हाला ॲनी मेडिकल ग्रॅज्युएट पाहिजे with MPH, MHA, MBA in health याच्यामध्ये तुम्हाला झालेलं पाहिजे. त्यानंतर कन्सल्टंटची एक, अशा या सगळ्यांना तुम्हाला पेमेंट हे 35,000 इतकं भेटणार आहे. त्यानंतर पहा, इंजिनियर बायोमेडिकल एक, ग्रॅज्युएट इन मेडिकल इंजिनिअरिंग तुमचं असायला पाहिजे. ओपनची एक, 25,000 तुम्हाला इथं वेतन असणार आहे. टेक्निशियन रेडिओग्राफर अँड एक्सरे दोन तुम्हाला इथं पोस्ट असणार आहे. 12th plus BSc in medical radiology or diploma in radiology, SC एक, VJA एक आणि 17,000 तुम्हाला इथं पेमेंट भेटणार आहे. त्याच्यानंतर पहा, फार्मासिस्ट चार, डी फार्मसिस्ट आणि बी फार्मसी तुमचं झालेलं पाहिजे. SC एक, NTD एक, ओपनचे दोन, 17,000 तुम्हाला मानधन असणार आहे. त्यानंतर आहे lab technician, 12th plus diploma in medical laboratory technology with तुम्हाला इथं हे रजिस्ट्रेशन झालेलं पाहिजे. 17,000 तुम्हाला मानधन असणार आहे. आणि काउन्सलरचे दोन, MSW झालेलं पाहिजे. NTCची एक, SBCची एक जागा आहे. 20,000 तुम्हाला मानधन इथं भेटणार आहे. त्यानंतर आहे ऑडिओलॉजिस्ट. त्या ऑडिओलॉजिस्टसाठी एक पोस्ट आहे. डिग्री इन ऑडिओलॉजी तुमचं झालेलं पाहिजे. SCची एक पोस्ट आहे, 25,000 तुम्हाला मानधन भेटणार आहे. त्यानंतर आहे न्यूट्रोलॉजिस्टचे एक, BSc तुमचं न्यूट्रिशन आणि home BSc and nutrition with 2 year experience, VJAची एक पोस्ट आहे, 20,000 तुम्हाला मानधन भेटणार आहे. त्यानंतर पोस्ट आहे स्टाफ नर्स फिमेल, 30 पोस्ट आहे. GNM तुमचं पाहिजे. SCचे पाच, STचे दोन, VJA दोन, NTB तीन, NTC दोन, NTD दोन, SBC एक, OBC सात, EWS एक आणि SEBC एक एवढी वॅकेन्सी आहे. 20,000 तुम्हाला इथं मानधन भेटणार आहे. तर याचं डिटेलमध्ये काय दिलेलं आहे पहा. सदर पदाबाबत राज्यस्तरावरून वेळोवेळी दिलेल्या निर्देशान्वये प्रक्रिया राबवण्यात अटी व शर्ती खालीलप्रमाणे दिलेल्या आहे. तर संवर्गातील अनुक्रमांक 1 ते 10पर्यंत थेट मुलाखत तुम्हाला 12/9/2024 रोजी सकाळी दुपारी म्हणजे 10 वाजता जिल्हा रुग्णालय नंदुरबार इथं आयोजित करण्यात आलेले आहे. तर थेट मुलाखती तुम्हाला शैक्षणिक आणि अनुभव, तुमचं मूळ दस्तऐवज छायांकित प्रतीसह तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. आणि 11 ते 24 पदे जे आहे अनुक्रमांकमध्ये, तर तिथं तुम्हाला महिला बाल रुग्णालय नंदुरबार, जिल्हा रुग्णालय परिसर, तालुका जिल्हा रुग्णालय या पत्त्यावर तुम्हाला पोस्टाद्वारे प्रत्यक्षात बाय हँड 10/9/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता या कालावधीत तुम्हाला सादर करायचे आहेत.
त्यानंतर पहा, तुमचा वयाचा पुरावा, पदविका प्रमाणपत्र, गुणपत्रिका, कौन्सिल रजिस्ट्रेशन, वैध प्रमाणपत्र, त्यानंतर शासकीय कामाच्या अनुभव प्रमाणपत्र, कागदपत्र, कार्यालय प्रमुखाच्या स्वाक्षरी तथा नाव, मोबाईल नंबर क्रमांकासह तुम्हाला इथं नियुक्तीच्या आदेशाची प्रत जोडावी लागणार आहे. आणि त्याचबरोबर जात प्रमाणपत्र छायाकित प्रतीसह तुम्हाला 10/9/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता या कालावधीत सादर करायचे तुम्हाला. तर थेट मुलाखत तुम्हाला विशेष तज्ज्ञ तुम्हाला वैद्यकीय अधिकारी MBBS या रिक्त पदाची प्रत्येक आठवड्यात दर मंगळवार रोजी थेट मुलाखत घेण्यात येणार आहे. आणि अधिपरिचारिका जे स्टाफ नर्स पदाकरिता स्त्री प्रवर्गातील उमेदवाराचे अर्ज सादर करावा आणि पुरुष प्रवर्गातील उमेदवाराचा अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. आणि शुल्क तुम्हाला ही 150 रुपये असणार आहे खुल्यासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी 100 रुपये. राष्ट्रीयकृत बँकेच्या डिमांड ड्राफ्टमध्ये तुम्हाला या District Integrated Health and Family Welfare Society, Nandurbar या नावाने तुम्हाला देय असलेला असावा. ठीक आहे. त्यानंतर आहे मानधन. एकत्रित मानधन हे तुम्हाला कोणतेही भत्ता देय असणार नाही. हे डिटेलमध्ये वाचून घ्या, तुम्हाला डिटेलमध्येही समजण्यात येईल. तर इथे तुम्हाला वयाची जी अट आहे तर 18 वर्ष ते खुल्या प्रवर्गासाठी 38 आणि मागासवर्गासाठी 43 वर्ष असणार आहे. त्यानंतर पहा, वयोमर्यादा समाप्ती जे आहे हे तुमचे 70 वर्ष राहील आणि सेवा प्रवेश व सेवा समाप्तीची वयोमर्यादा ही 65 वर्ष राहील तुमची. आणि तुम्हाला इथं प्रमाणपत्र सादर करण्यावर वय वर्ष 60 नंतर प्रत्येकी वर्षी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचे प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतरच पुनर्नियुक्ती तुम्हाला आदेश देण्यात येईल. ठीक आहे. हे तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. 11 महिने 29 दिवस आपल्या कामगिरी मूल्यांकनाचा आधारित असेल किंवा त्यापेक्षाही कमी कालावधी भरण्यात येणार आहेत. मंजुरी न मिळाल्यास तुम्हाला पदे काही समाप्त करण्यात येईल. ठीक आहे. तर हे तुमचं कॉन्ट्रॅक्ट बेस असणार आहे. 11 महिन्याचा करार तुमचा असणार आहे. त्यानंतर तुम्हाला अजून दुसऱ्या वर्षी तुम्हाला चांगलं काम असेल तर तुम्हाला घेण्यात येईल. त्यानंतर तुमची इथं निवड कशी होणार ते आपण पाहणार आहोत. हे तुमचा अर्जाचा नमुना आहे. सगळं नाव वगैरे, जन्मतारीख, दिवस, महिना, मूळ जात, प्रवर्ग, तुमचा शैक्षणिक अर्हता, अनुभव हे तुम्हाला इथं सगळं टाकायचं आहे. त्यानंतर पहा, हा जो फॉर्म आहे हा तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर तुमचा जो हे पदभरती आहे हे गुणांकन पद्धतीचा असणार आहे. सब्जेक्ट नॉलेज 10 मार्कसाठी, research and academic knowledge 10 mark, leadership quality 10, administrative abilities 10, experience 10 असं तुम्हाला असणार आहे. Government experience 2 mark for year, private experience 1 mark असणार आहे. टोटल एक्सपिरियन्स 10 मार्क आहे मॅक्झिमम. ठीक आहे. तर तुमचं हे अशा प्रकारे तुम्हाला गुण असणार आहे. तर हे तुम्ही डिटेलमध्ये पॉज करूनसुद्धा किंवा स्क्रीनशॉट करूनसुद्धा तुम्ही इथं पाहू शकता. तर अशा पद्धतीनं तुमचं इथं गुणानुसार तुमचे निवड होणार आहे. एकूण गुण हे 100पैकी असणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.